मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आजच्या एका इम्पॉर्टंट व्हिडिओमध्ये. सो या व्हिडिओमध्ये आपण कम्प्लिटली बघून घेणार आहोत की आपण आपला म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ कशा प्रकारे डिझाईन नाही केला पाहिजे. आतापर्यंत आपण भरपूर असे व्हिडिओ बघितले यूट्यूबवरती की कसा पोर्टफोलिओ बनवायचा, कसा डिझाईन करायचा. पण आज आपण बघतो की काय त्या चुका आपण टाळल्या पाहिजे, आपण काय नाही केलं पाहिजे पोर्टफोलिओ बनवताना, ज्या मिस्टेक बरीच लोकं करतात आणि त्यामुळे त्यांना म्युच्युअल फंडमध्ये चांगले रिटर्न्स मिळत नाही भरपूर वर्ष इन्व्हेस्टमेंट करून सुद्धा, किंवा त्यांचे टॅक्सेस चार्जेस खूप जास्त जातात इन्व्हेस्टमेंट करताना. सो ह्या सगळ्या गोष्टी अवॉइड करण्यासाठी आपण आता कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजे इन्व्हेस्टमेंटला सुरुवात करताना ते बघून घ्यावे. ओके, सो सध्या मार्केट जे आहे ते एका इम्पॉर्टंट सिच्युएशनवरती, इम्पॉर्टंट लेवलवरती आलेलं आहे. मार्केटमध्ये काही ना काही गोष्टी रोज घडत आहेत. मार्केटने एक बॉटम बनवलेला होता, त्यानंतर परत ते वरखाली वरखाली मार्केट होतच आहे. सो या सिच्युएशनमध्ये बरीचशी लोकं त्यांचा mutual fund portfolio either sell करतायत किंवा मोठ्या प्रमाणात वाढवत तरी चाललेले आहेत. सो अशा सिच्युएशनमध्ये कोणत्या चुका आपण टाळल्या पाहिजेत ओव्हरऑल पोर्टफोलिओ बनवताना ते बघून घ्या. सो ह्याच्यामधली सगळ्यात पहिली चूक जी आहे, सगळ्यात पहिली चूक आपण टाळली पाहिजे ती म्हणजे फक्त पास्ट रिटर्न्सकडे बघून जे विनर्स आहेत त्यांना तुमच्या पोर्टफोलिओमध्ये सामील करून घेऊ नका. याचा अर्थ काय की आपण यूट्यूबवरती सर्च करतो की 2024मध्ये टॉपचे 5 Mutual Funds कोणते, टॉपचे 10 Mutual Funds कोणते किंवा बेस्ट रिटर्न देणारा म्युच्युअल फंड कोणता, त्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करतो. बट प्रॉब्लेम काय होतो, जर समजा एखादा म्युच्युअल फंड एखाद्या वर्षी टॉप 3मध्ये असेल तर नेसेसरी नाही आहे की अजून 5 वर्षांनी तो टॉप 3मध्येच राहील किंवा अजून 10 वर्षांनी टॉप 3मध्येच राहील किंवा इव्हन पुढच्या वर्षीसुद्धा टॉप 3मध्येच राहील, अजिबात नेसेसरी नाही आहे. त्या वर्षी कदाचित मार्केटच्या कंडिशन डिफरंट असतील, मार्केट वेगळ्या पद्धतीने चालत असेल, त्याच्यामधल्या कंपन्या असतील त्यामुळे तो टॉपला आलेला असेल. बट वर्षानुवर्ष तो टॉपला राहणं किंवा एकदम टॉपला पण नाही, बट आयदर टॉप 10मध्ये, टॉप 5मध्ये त्या कॅटेगरीमध्ये बेस्ट राहणं गरजेचं असतं. चांगले रिटर्न्स फक्त याच्याकडे बघून तुम्ही कोणताही म्युच्युअल फंड निवडू नका की ह्या म्युच्युअल फंडने गेल्या वर्षी फार भारी रिटर्न्स दिलेत म्हणून मी घेतो. अशी चूक बरीच वर्ष लोकं करतात आणि त्यानंतर त्यांना बरीच वर्ष रिटर्न्स मिळत नाहीत, एकदम साधारण नॉमिनल रिटर्न्स भेटतात आणि ॲव्हरेज म्युच्युअल फंड जे असतात ते सुद्धा त्यांच्यापेक्षा जास्त रिटर्न्स काढून जातात. सो पहिली चूक तुम्हाला ही अवॉइड करायची आहे की पास्ट रिटर्न्सकडे बघून, पास्ट डेटाकडे बघून कधीही म्युच्युअल फंड जे तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करायचे नाही, कधी तुमच्या पोर्टफोलिओमध्ये म्युच्युअल फंड पास्ट डेटाला बघून घ्यायचे नाहीत. ओके, सेकंड थिंग, दुसरा मुद्दा जो म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट करताना बरीचशी लोकं अवॉइड करतात तो म्हणजे ती लोकं इग्नोर करतात फंडामेंटल्सला. आता फंडामेंटल्स बोलल्यानंतर बऱ्याच लोकांच्या डोक्यामध्ये येईल की म्युच्युअल फंडमध्ये कोणते फंडामेंटल्स आले, म्युच्युअल फंडमध्ये फंडामेंटल अनालिसिस वगैरे कधीपासून सुरू झालं. सो लक्षात घ्या, फंडामेंटल्स म्हणजे काय, फक्त कंपनीची माहिती किंवा कंपनी काय करते हे नाही आहे. फंडामेंटल्स म्हणजे काय की लाईक तुम्हाला तो म्युच्युअल फंडमध्ये तुमचा फंड मॅनेजर कोण आहे किंवा त्या म्युच्युअल फंडचे जी AMC आहे त्याचा ट्रॅक रेकॉर्ड कसा आहे, त्या म्युच्युअल फंडकडे AUM किती आहे, सोबतच तो म्युच्युअल फंड तुम्हाला अल्फा किती जनरेट करून देतो. अल्फा म्हणजे काय, एक्सेस रिटर्न्स. म्हणजे फॉर एक्झाम्पल मार्केट जर तुम्हाला निफ्टी जर तुम्हाला एक 12% रिटर्न्स देत असेल तर त्या कॅटेगरीमधला लार्ज कॅप कॅटेगरीमधला तो म्युच्युअल फंड किती टक्के रिटर्न्स जास्त देतो निफ्टीपेक्षा. तो 14% देतोय का, 15% देतोय का, की 11%च देतोय. मग जर तो 11%च देतोय तर तुम्ही निफ्टीमध्येच का नाही इन्व्हेस्ट करतात. सो तुम्हाला अल्फा समजला पाहिजे, अल्फा नेहमी जास्त असला पाहिजे त्या पर्टिक्युलर बेंचमार्कच्या तुलनेमध्ये. ओके, सोबतच तुम्ही त्याच्यामध्ये बीटाला सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की व्होलॅटिलिटी किती आहे, जास्त हा फंड व्होलाटाईल तर नाही आहे ना, म्हणजे त्याच्या इंडेक्सच्या अगेन्स्ट हा जास्त फॉल तर नाही ना होत आहे. म्हणजे समजा इंडेक्स 10% पडला तर हा म्युच्युअल फंड 20% तर नाही ना पडत आहे, त्याच्या आसपासच राहतोय का की त्याच्यापेक्षा कमी पडतोय का. सो ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहणं त्यामध्ये गरजेचं असतं. सोबतच तो गेल्या काही वर्षामध्ये त्याचे नॉर्मल रिटर्न्स किती आलेले, त्याचा परफॉर्मन्स कसा राहिलेला आहे, या सगळ्या गोष्टी पण तुम्हाला त्या ठिकाणी ॲनालिसिस करावं लागतं. सो तुम्हाला फंडामेंटल्स इग्नोर करून चालत नाही. सोबतच तुमचा एक्सपेन्स रेशो काय आहे, एक्झिट लोड काय आहे, हे सगळे चार्जेससुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी लक्ष ठेवून राहावे लागतात किंवा हे सगळे चार्जेस जे आहे ते तुम्हाला ह्या ठिकाणी नक्कीच बघावे लागतात, नक्कीच चेक करत राहावे लागतात. त्यानंतर तिसरा आणि इम्पॉर्टंट मुद्दा जी बरीचशी लोकं इग्नोर करतात, कारण की ते कोणत्याही म्युच्युअल फंडमध्ये ओनली रिटर्न्स बघतात. आता ओनली रिटर्न्स म्हणजे मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. समजा एखादा स्मॉल कॅप म्युच्युअल फंड आहे, तर त्या small cap mutual फंडचे 10 वर्षाचे एक नॉर्मल CAGR एखाद्या व्यक्तीला दिसतो 20%. म्हणजे आपल्याला असं वाटतं की ह्या म्युच्युअल फंडने गेल्या 10 वर्षामध्ये 20%च्या CAGRने रिटर्न्स दिलेले आहेत. बट या स्मॉल कॅप म्युच्युअल फंडमध्ये रिस्कसुद्धा तेवढीच आहे. जर मार्केट पडलं तर हा म्युच्युअल फंड 1, 2, 3 वर्ष खालीसुद्धा राहू शकतो. ती तुमची तयारी पाहिजे. आणि एखाद्या लेवलला त्याच 10 वर्षामध्ये एखाद्या लार्ज कॅप म्युच्युअल फंडने एक 16% रिटर्न्स दिलेत. सो बघणारा व्यक्ती काय बघतो, फक्त रिटर्न्स बघतो, कॅटेगरी बघत नाही. बघणारा व्यक्ती रिटर्न बघणार की ह्या म्युच्युअल फंडने गेल्या 10 वर्षात 20% रिटर्न्स दिलेत, पण खालच्या म्युच्युअल फंडने फक्त 16% रिटर्न्स दिले. सो मी स्मॉल कॅप म्युच्युअल फंड घेऊन चालतो आणि त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये सर्व स्मॉल कॅप म्युच्युअल फंडच असतात. का? कारण फक्त रिटर्न्स बघतात. पण लक्षात घ्या, प्रत्येक म्युच्युअल फंडचं काम वेगवेगळं आहे, वर्क वेगवेगळं आहे. लार्ज कॅपचं काम वेगळं आहे, स्मॉल कॅपचं काम वेगळं आहे. लार्ज कॅपचं काम तुमच्या पोर्टफोलिओला बॅलन्स देणं हे आहे, मॅनेज करणं हे आहे. स्मॉल कॅप तुम्हाला लॉंग टर्ममध्ये चांगले रिटर्न्स देऊ शकतो, शॉर्ट टर्ममध्ये थोडंसं फ्लक्च्युएशन नक्कीच येऊ शकतं. सो प्रत्येक टाईप ऑफ म्युच्युअल फंडचे त्याचे त्याचे बेनिफिट आहेत, ते तुम्ही लक्षात घेतले पाहिजे. त्याचे त्याचे ड्रॉबॅक्स आहेत, ते सुद्धा तुम्ही नक्की लक्षात घेतले पाहिजे. फक्त रिटर्न्सकडे बघून बरीचशी लोकं इन्व्हेस्ट करतात. सो ही तिसरी चूक आहे बरीचशी लोकं म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट करताना जे आहे ते करत असतात. त्यानंतर चौथी आणि फार इम्पॉर्टंट चूक जी बरीचशी लोकं सध्या करत आहेत आणि ज्यांनी आधी केले त्यांना आता सध्या फटका बघतो, ते म्हणजे सेक्टोरल म्युच्युअल फंड. किती लोकांना माहिती आहे सेक्टोरल Mutual Funds म्हणजे काय? Sectoral mutual fund, thematic mutual funds, ज्यांना थीमॅटिक म्युच्युअल फंड सुद्धा म्हणतात, हे असे असतात ज्यामध्ये 80% ऑफ इन्व्हेस्टमेंट जी असते ती स्पेसिफिक सेक्टरमध्ये असते. आता समजा एखादा ITचा म्युच्युअल फंड आहे, सो त्यामध्ये 80% ऑफ इन्व्हेस्टमेंट he ITमध्येच असणार, बाकी 20% कोणत्याही सेक्टरमध्ये असेल. किंवा FMCGचा आहे किंवा तुमचा ऑटोचा आहे, बँकचा आहे. अशा प्रकारे हे सेक्टोरल म्युच्युअल फंड झाले, थीमॅटिक म्युच्युअल फंड झाले. सो ह्यामध्ये काय होतं की तुमचा मेजर एक्सपोजर म्हणजे ऑलमोस्ट 80% एक्सपोजर एका कोणत्या तरी पर्टिक्युलर इंडेक्समध्ये, पर्टिक्युलर थीममध्ये असतो. सो जर तो इंडेक्स खाली राहिला 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष, तर तुम्हाला तो पर्टिक्युलर म्युच्युअल फंड कोणतेही रिटर्न्स देत नाही, जे की जास्त रिस्की म्युच्युअल फंड कॅटेगरीमध्ये येतं थीमॅटिक म्युच्युअल. मी तुम्हाला एक्झाम्पल दाखवतो. समजा त्या ठिकाणी मी ऑटो सेक्टर ओपन करतो, निफ्टी ऑटो. आता जेव्हा निफ्टी ऑटो हे सेक्टर मी इथे ओपन करतो आहे, तिथे तुम्हाला दिसतंय की ओव्हरऑल जर मी डेली चार्टला गेलो तर हे सेक्टर त्याच्या लाईफ टाईम हायपासून बॉटमपर्यंत 27% डाऊन होतं. ओके, आणि हा टॉप कधी बनलाय? 2024, सप्टेंबर 2024, म्हणजे जवळपास गेल्या 6 महिन्यापासून. किंवा आपण इथपासून बघूया, हा पण एक टॉप बघूया, जवळपास जून 2024, म्हणजे जवळपास वर्ष होत आलं. सो वर्षभरामध्ये ह्या सेक्टरने निगेटिव्ह रिटर्न दिलाय. सो जर कोणी व्यक्तीने ह्या लेवलला, ह्या लेवलला, ह्या लेवलला या प्रकारच्या थीमॅटिकमध्ये इन्व्हेस्टमेंट केली असेल, त्याला आतापर्यंत झिरो रिटर्न्स दिसत असणार, इव्हन निगेटिव्ह रिटर्न्स दिसत असणार. झिरो सोडा, निगेटिव्ह 20%, 25% रिटर्न्स त्याला दिसत असणार. सोबतच मी तुम्हाला FMCGचं एक्झाम्पल घेतो. इथे बघा, FMCG index पण ऑलमोस्ट एक 22% डाऊन होता, 23 to 25% down होता लाईफ टाईम हायपासून. सो जर कोणी समजा इन्व्हेस्टमेंट केली असेल, इव्हन या लेवलला केली असेल, या लेवलला 2024मध्ये केली असेल, तरी त्याचे निगेटिव्ह रिटर्न्स असणार. ओके, समजा फॉर एक्झाम्पल एखाद्या व्यक्तीने 2024 पण सोडा, त्याच्याही आधी तुम्हाला सांगतो, समजा या लेवलला इन्व्हेस्टमेंट केली असेल, म्हणजे किती, जवळपास जून 2023ला, 2 वर्षापूर्वी, तरी त्याचे रिटर्न्स अजूनही निगेटिव्हच असणार. सो थीमॅटिक म्युच्युअल फंडमध्ये हा इश्यू असतो की जर ती थीम, पर्टिक्युलर थीम अडकली किंवा साईडवेज राहिली किंवा रिटर्न्स नाही दिले, तर तुमचे सगळे पैसे त्यामध्ये ब्लॉक होऊ शकतात, जी की रिस्की कॅटेगरी मानली जाते. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की लोक थीमॅटिकमध्ये इन्व्हेस्टच का करतात? कारण की एखादी पर्टिक्युलर थीम पळायला लागली की लोक त्यात इन्व्हेस्ट करतात. लाईक IT पळायला लागला की इन्व्हेस्ट करणार, किंवा तुमची डिफेन्स थीम पळायला लागली त्यामध्ये इन्व्हेस्ट करणार. सो त्यामुळे बरीचशी लोकं त्यामध्ये अडकतात. जर तो सेक्टर पडला तर 2-3 वर्ष त्या ठिकाणी नक्की खाली राहू शकतो, तेवढ्या वेळेला तुमचे पैसे नक्की ब्लॉक राहू शकतात. सो चौथी चूक करू नका, सेक्टरल म्युच्युअल फंड इन्व्हेस्टिंग करू नका. करायची असेल थोडीशी करा, छोटीशी करा. ओके, आणि त्यानंतर शेवटची आणि सगळ्यात इम्पॉर्टंट चूक जी लोकं करतात तो म्हणजे त्यांचा पोर्टफोलिओ करतात. पाचवी चूक म्हणजे ओव्हर डायव्हर्सिफाय.
आता तुम्हाला माहिती आहे, आपण स्वतः एमफी रजिस्टर्ड डिस्ट्रीब्युटर असल्यामुळे बऱ्याच लोकांचे पोर्टफोलिओ रिव्ह्यू केलेले आहेत, बघितलेले आहेत. लोकांकडे अक्षरशः 18 ते 20-20 mutual funds असतात त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये, ज्याची काहीही गरज नसते. मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. समजा एखाद्या व्यक्तीच्या पोर्टफोलिओमध्ये 5-5 स्मॉल कॅप Mutual Fund आहेत वेगवेगळ्या कंपन्यांचे. क्वांटचा स्मॉल कॅप असेल, HDFC असेल, निपॉन असेल, ICICI असेल, SBI असेल. बट लक्षात घ्या, स्मॉल कॅप कंपन्यांमध्ये त्या पर्टिक्युलर म्युच्युअल फंडमध्ये काही कंपनीज असतात, त्या जर सेमच असतील तर एवढे म्युच्युअल फंड घेण्याचा उपयोगच काय? त्यापेक्षा तुम्ही 1 ते 2 चांगले स्मॉल कॅप Mutual Fund निवडा आणि त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा. सो 18 ते 20 म्युच्युअल फंडमध्ये स्मॉल कॅप कॅटेगरीमधले 5, फ्लॅक्झी कॅपमधले 5, लार्ज कॅपमधले 3-4 असे विविध म्युच्युअल फंड असतात जेवढ्याची काहीही गरज नसते. तुम्ही जेवढे जास्त म्युच्युअल फंड्स घेणार तेवढे तुमचे चार्जेस जास्त जाणार, एक्सपेन्स रेशो चार्जेस किंवा एक्झिट लोड. पर्टिक्युलर AMC मधून एक्झिट करताना एक्झिट लोड लागतो, एक वर्षात एक्झिट करत असाल तर तो ते तुमचे जास्त जाणार. सो लिमिटेड म्युच्युअल फंड ठेवा, 5 ते 6 म्युच्युअल फंड ठेवा, 7 म्युच्युअल फंड ठेवा तुमच्या पोर्टफोलिओमध्ये, त्यांना ग्रो करा. 10, 12, 15, 17, 18 म्युच्युअल फंड ठेवण्याची काही गरज नाही. ह्याला ओव्हर डायव्हर्सिफाय म्हणतात. ॲक्च्युली यामध्ये ओव्हर डायव्हर्सिफाय होतच नाही. ॲक्च्युलीमध्ये काय करतात, थीम तीच राहते, इंडेक्स तोच राहतो, फक्त वेगवेगळ्या कंपन्या आपण घेत राहतो, वेगवेगळ्या कंपन्यांचे फंड आपण घेत राहतो, सेक्टर तोच असतो, थीम तोच असते. सो जास्त काय असा मोठा आपल्याला बेनिफिट त्यामध्ये विशेष होत नाही. इव्हन झालं तर त्यामध्ये चार्जेसच्या दृष्टीने नुकसानच होतं आणि तुम्हाला ॲनालिसिस करताना, ट्रॅकिंग करताना सुद्धा त्याचा खूप जास्त मेहनत करावी तुम्हाला लागू शकते. सो ओव्हर डायव्हर्सिफाय किंवा ओव्हर एक्सपोजर देऊ नका कोणत्याही एका पर्टिक्युलर म्युच्युअल फंडला सुद्धा तुमच्या पोर्टफोलिओमध्ये. सो ह्या 5 चुका आहेत. ह्या 5 चुका जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला चांगले रिटर्न्स म्युच्युअल फंडमध्ये मिळणं फार जास्त कठीण आहे. ओके, तुम्हाला जर म्युच्युअल फंडमध्ये प्रॉपर गायडन्स आपल्या अंडर इन्व्हेस्टमेंट सुरू करायची असेल तर आपला हा व्हिडिओ तुम्ही बघितलात, ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक आहे. डिस्क्रिप्शनमध्ये कमेंट बॉक्समध्ये एक व्हॉट्सअपची लिंक आहे, त्या व्हॉट्सअपच्या लिंकवरती क्लिक करा आणि आम्हाला मेसेज करा. त्या लिंकवरून तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला आमच्याकडून लगेच आमच्या ॲपची लिंक सेंड होते. आपलं ते म्युच्युअल फंडचं ॲप आहे, एमफी रजिस्टर्ड डिस्ट्रीब्युटर आपण आहोत स्वतः. सो ते ॲप डाउनलोड करा, अकाउंट ओपन करा, फ्री अकाउंट आहे, तिकडून तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंटची जर्नी सुरुवात करू शकता. आमच्या टीमकडनं तुम्हाला त्यानंतर कॉल सुद्धा येईल अकाउंट ओपन झाल्यानंतर. सो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जावा, कमेंट सेक्शनमध्ये जावा, व्हॉट्सअपच्या लिंकला क्लिक करा, ॲप्लिकेशनवरती अकाउंट ओपन करा, लिंक तुम्हाला येईल आणि आपल्या अंडर इन्व्हेस्टमेंटला सुरुवात करा. तुम्हाला काही डाऊट्स असेल, तुम्हाला कोणत्या टॉपिकला व्हिडिओ हवे असतील, आपल्या चॅनलवरती 100हून अधिक म्युच्युअल फंडचे व्हिडिओ अवेलेबल आहेत. नवीन असाल नक्की बघून घ्या, व्हिडिओ आवडला असेल कमेंटमध्ये काही तुम्हाला कोणत्या टॉपिकवर अजून व्हिडिओ हवा असेल नक्की सांगा, व्हिडिओ नक्की कमेंट करा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.